आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur Parbhani. आज दिनांक 20 एप्रिल लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार पंजाबराव डख यांच्या प्रचारासाठी आज प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभेचे आयोजन नूतन शाळेच्या मैदानावर करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उमेदवार पंजाब डख, डॉक्टर धर्मराज चव्हाण, प्रा. सुरेश शेळके, सचिन गंगाखेडकर, रणजित मकरंद, सुनीता साळवे, दादाराव पंडित यांच्यासह मोठ्या संख्येने जिल्हाभरातून कार्यकर्ते, पदाधिकारी यांची या जाहीर सभेला उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की, पंजाब डख यांना निवडून देणं का गरजेचे आहे? देशात जातीपातीचे राजकारण होत आहे. बेरोजगारी, महागाई यांच्यावर बोलायला कोणी तयार नाही. मोदीची एकाधिकारी शाही सुरू आहे. मोदी देशात विकासाच्या नावाखाली मोठा खेळ करत आहेत. राज्यात फोडाफोडीचे राजकारण होत आहे. भाजपामध्ये या नाहीतर ईडीची कार्यवाही करण्यात येत आहे. हे सगळं थांबवायचं असेल तर स्वच्छ प्रतिमा असलेले उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून द्या, असे आवाहन यावेळी त्यांनी केले आहे. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
रागिष्ट की आता या समोरच्या बाईला बसल्या फाडून खाऊ का अशा अवस्थेमध्ये त्या. माझा सांगण्याचा मुद्दा हा की त्यांनी असं सांगितलं की मी अजून 47 वर्ष राज्य करणार आहे. किती? किती वर्ष? कापूस आणि किती सरकी येते? एका क्विंटलमध्ये कापसाच्या ह्याच्यामध्ये किती सरकी येते आणि किती कापास येतो? 65% सरकी येते आणि 32 ते 33% ही कपास येतो. म्हणजे 33 किलो आला असं धरून चालू होतं. आणि क्विंटल पाठीमागे किती आपल्याला मिळतो? 7,500चा भाव आहे. त्यांनी असं सांगितलं, एक शर्ट 1200ला, मी 600च रुपये धरतो. आपण असं धरू की 1 किलोमध्ये दोन शर्ट होतात. 600 रुपये हा जर भाव धरला तर 33 किलोमध्ये किती शर्ट होतात? किती शर्ट होतात?